स्वप्नात पाहिली राणीची बाग, राणीची बाग, हत्तीच्या पाठीवर बसलाय नाग, बसलाय नाग. हाय, आज आम्ही इथे वीरमाता जिजाबाई भोसले वन्यजीव संग्रहालय किंवा प्राणी उद्यान इथे आज आम्ही आलो. खरं सांगायचं तर सोप्या भाषेत राणीची बाग. आपण लहानपणापासून सगळ्यांनीच हे नाव जास्त ऐकलं आहे. 25 एक वर्षांनी राणीच्या बागेत आले परत. मी खूप लहान असताना एकदा माझ्या काकांबरोबर आले होते, त्याच्यानंतर डिरेक्टली मी आज आली आहे इथे. पूर्ण त्याचं रूपच पालटलंय, म्हणजे वेगळीच एक राणीची बाग खरं तर आता आम्हाला इथे दिसतीये.
ॲब्सोल्युटली.
आणि इतके प्राणी आहेत इथे मुंबईत हे मला माहितीच नव्हतं. म्हणजे I guess तुलाही माहिती नसेल हे की इतके इथे प्राणी आहेत.
नाही, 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 100%.
प्राणी आणि जंगल्स याबद्दलच खूप जास्त याची क्रेज आहे. पण आज इथे येऊन सुद्धा ज्या पद्धतीने त्यांना म्हणजे ते स्वतः जंगलात असल्यासारखेच तिथे आपल्याला वाटतात. आणि त्यांची झाडं असतील, त्यांच्यासाठीचं खाणं तिथे तसं तयार केलं गेलेलं असेल, त्याच्यासाठीच्या ज्या ॲटमॉस्फिअरिक कंडिशन्स आहेत, आता फॉर एक्झाम्पल पेंग्विन्ससाठीच्या ज्या ॲटमॉस्फिअरिक कंडिशन्स आहेत त्या तिथे पूर्ण तयार केल्या आहेत.
Mind blowing, mind blowing.
सो मी तर पेंग्विन्स पहिल्यांदा पाहिले, त्याच्यामुळे मला खूपच भारी वाटलं. मी पाहिले नव्हते अजिबातच. गोष्टी इतक्या सुंदर इथे आता डेव्हलप झाल्या आहेत, अजूनही नवीन अनेक गोष्टी डेव्हलपमेंटमध्ये आहेत. मुंबईत राहून मला इतके दिवस माहिती नव्हतं की इथे केवढं वेगळं जग तयार केलेलं आहे मुंबईमध्ये. आणि वाटत नाही इथे उभं असताना आपण मुंबईत होत नाही.
हो, kudos to the Mumbai Zoo. Okay, मी एकच गोष्ट सांगेन की मी खूप झूज फिरलो नाही आयुष्यात, पण एक गोष्ट नक्की सांगेन की हे इतकं वेल मेंटेन्ड आणि काय म्हणतात त्याला, अजिबात कचरा नाहीये.
हो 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 हो,
खूप चांगलं मेंटेन केलेलं आहे. इथला स्टाफ खूप रिस्पॉन्सिव्ह आहे. म्हणजे अर्थात हे बोलायचं म्हणून नाही, but we have experience this म्हणून आम्ही सांगतो. खूप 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 भारी जागा आहे. प्लीज तुम्ही इथे व्हिजिट केलं पाहिजे. मी लहानपणापासून मला आई म्हणते की तू तुला राणीच्या बागेला घेऊन जाते, राणीच्या बागेला घेऊन जाते, पण मित्र म्हणायचे की अरे कुछ नहीं यार, उधर क्या करेगा जाके. बट ट्रस्ट मी,
बहुत कुछ है यहाँ पे.
तुम्ही इथे या, तुम्ही राणीच्या बागेत या आणि तुम्ही प्लीज प्लीज ह्याच्याबद्दल जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकाल तेवढं चांगलं असेल.
सो खूप मजा आली. आमच्यासाठी एक मस्त छान डे आउट होता हा. अजून काय थोडासा वेळ इथे आणखीन जास्त घालवता आला असता तर आणखीन मजा आली असती. पण आम्ही परत येणारच, अजून नवीन ज्या गोष्टी येणार आहेत त्या पाहायला.
येस,
त्यामुळे thank you so much. आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी नक्की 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 व्हिजिट करा राणीच्या बागेला.
Yes, thank you.